नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय NDTV मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. राज्यात AI आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं प्रशासन अधिक सक्षम करण्याची तयारी सरकारनं सुरू केली आहे. याच ई गव्हर्नन्स मोहिमेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक पार पडली. या मोहिमेमध्ये ई प्रशासन सुविधा, आपलं सरकार, ई ऑफिस, डॅशबोर्ड, नाविन्यपूर्ण संकेतस्थळ अद्ययावतीकरण आणि आपत्ती व्यवस्थापन अशा विषयांचा आढावा घेण्यात आला. प्रशासनानं AIचा वापर करून अत्याधुनिक तंत्रज्ञानाधारित सेवा द्याव्यात, त्यामुळे कामाचा ताण कमी होईल आणि शासन अधिक कार्यक्षम होईल असा विश्वासही मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी व्यक्त केला आहे. दक्षिणेतील राज्य प्रशासनात तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर वापर करतायत आणि महाराष्ट्र सुद्धा या क्षेत्रात मागे नसल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र ही आघाडी कायम ठेवण्यासाठी नाविन्यपूर्ण बदलांची प्रभावी अंमलबजावणी करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. वन विभागानं 33% वन आच्छादन निर्मिती करण्याचा आगामी 4 वर्षांचा आराखडा 3 महिन्यात सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. तसंच वनक्षेत्र कमी असलेल्या भागात आणि मराठवाड्यात वनक्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना मुख्यमंत्री फडणवीसांनी या बैठकीत दिल्या. राज्यातील शहरी भागातील पायाभूत सुविधा आणि नागरी सुविधा प्रकल्पांच्या आर्थिक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला. फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात महाराष्ट्र अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर फंड अंतर्गत बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शहरांच्या भविष्यासाठी पुढील 50 वर्षांचा विचार करून प्रकल्प राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. शहरांमधील मलनिस्सारण, ड्रेनेज, घनकचरा व्यवस्थापन आणि पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत सेवांसाठी स्वतंत्र आराखडे तयार करून रिसोर्स प्लॅनिंगवर लक्ष केंद्रित करावं अशा सूचनाही फडणवीसांनी केल्या. शहरी भागातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एकत्रित आराखडा, दीर्घकालीन नियोजन आणि निधीचा योग्य वापर करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. पुणे महानगरपालिका हद्दीत नव्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या 32 गावांच्या सर्वांगीण विकासाबाबत महत्त्वपूर्ण बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या गावांमध्ये पाणी पुरवठा, रस्ते रुंदीकरण, नदीवरील पूल बांधणी, ड्रेनेज नेटवर्क उभारणी यासारख्या मूलभूत गरजांवर भर देण्यात आला. पुणे शहरासह ही गावं सुद्धा आधुनिक सुविधांनी सुसज्ज व्हावीत आणि यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं.
राज्यात केंद्राच्या धर्तीवर स्वच्छ महाराष्ट्र अभियान 2.0 राबवण्यात येणार आहे आणि यामध्ये वैयक्तिक आणि सामुदायिक शौचालयाची बांधकामं प्रगतीपथावर असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तर या लोकचळवळीमुळे मुंबई शहर आणि उपनगरात राबवलेल्या डीप क्लीन ड्राईव्ह मोहिमेमुळे अभियानाला गती देखील मिळाली आहे. शून्य कचरा असलेली शहरं, सार्वजनिक शौचालयाच्या परिसराचं सुशोभीकरण असे विविध उपक्रम राज्य शासन या अंतर्गत राबवत आहे. तर 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा देखील राबवण्यात येणार आहे, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत राज्यातील उद्योग क्षेत्र आणि गुंतवणुकी संदर्भात 17 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.
या 17 करारांच्या माध्यमातून जवळपास 100 रुपयाची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते आहे आणि जवळपास 33,000 नवीन एम्प्लॉयमेंट ही महाराष्ट्रामध्ये जनरेट होते.
ऊर्जा, इलेक्ट्रिक वाहनं तसंच विविध औद्योगिक क्षेत्रांशी संबंधित कंपन्यांसोबत हे करार करण्यात आले. या गुंतवणुकीमुळे पुणे, विदर्भ, कोकण आणि मराठवाडा यासारख्या भागांमध्ये उद्योग व्यवसायाचा विकास होईल असा विश्वासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या दोन्ही योजनांना पूरक असे हे करार असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. सरकार राज्यात गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण तयार करत असल्यानं परदेशी गुंतवणूकदारच नव्हे तर देशातील उद्योजकही महाराष्ट्राकडे आकर्षित होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही अतिशय प्रोग्रेसिव्ह पॉलिसीज आहेत, आपण बघू शकतो की एकीकडे टेरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्राला इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळणं हा गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास आहे.
तर या होत्या या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात. तोवर नमस्कार.